आज आपण त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार शिकणार आहोत. त्रिकोणाचे किती प्रकार असतात, त्रिकोणाचे आपण वाचन कसे करायचे बघा. त्रिकोणाला 3 शिरोबिंदू असतात. काय? 3. शिरोबिंदू कोणते कोणते आहेत बघा बरं. शिरोबिंदू, शिरोबिंदू बघा, अ, ब आणि क. शिरोबिंदू अ, ब आणि क. आता त्रिकोणाला बाजू किती असतात तर 3. त्रिकोणाला 3 बाजू असतात. कोणते कोणते तर बघा, बाजू इथून अ आणि ब, अ ब, बाजू ब क आणि बाजू अ आणि क. आणि त्रिकोणाला 3 कोन असतात. बघा, त्रिकोणाला 3 कोन असतात. कोणते कोणते? त्रिकोणाला 3 कोन असतात कोणते बघा, तर कोन अ, कोन ब, कोन क. हे कोणाचं चित्र आहे ना, म्हणून आपण हे कोणाचं लिहायचं असतं बघा. किंवा आपण कोण मराठीतही लिहू शकतो, कोन अ, कोन ब, कोन क. पण शॉर्टकट मध्ये कोणाचं चित्र असं असतं, कोन अ, कोन ब आणि कोन क. आणि आता आपण त्रिकोणाचे वाचन 6 प्रकारे करू शकतो बघा. त्रिकोणाचे नाव किती प्रकारे आपण सांगू शकतो? 6 प्रकारे.
कोणते कोणते बघा त्रिकोण. त्रिकोण अ ब क, त्रिकोण ब क अ, त्रिकोण क अ ब, त्रिकोण. परत आपण असंही घेऊ शकतो, ब इथून सुरुवात करू शकतो, इकडून उलटही घेऊ शकतो बघा, ब अ क, त्रिकोण ब अ क, परत अ क ब, त्रिकोण क ब अ. म्हणजे कोणतेही अक्षर आपण असं घ्या किंवा असं घ्या, उलट घ्या या बाजूने किंवा या बाजूने, डाव्या बाजूने जरी वाचन केलं तरी तेच येतं आणि उलट्या बाजूने केलं तरी तीच अक्षर येतात. म्हणून आपण त्रिकोणाचं वाचन किती प्रकारे करू शकतो? 6 प्रकारे. आणि आता त्रिकोणाचे प्रकार किती, तर त्रिकोणाचे किती प्रकार असतात बघा. तर हा आहे आपला समभुज. काय आहे? समभुज. समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण म्हणजे काय, तर ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या असतात, म्हणजे ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू सेम मापाचे असतात, म्हणजे 3 3 3, बरोबर. म्हणजे याला काय म्हणायचं? समभुज त्रिकोण. सर्व बाजू काय असतात त्याच्या? समान असतात. आता विषमभुज, सॉरी समद्विभुज. पहिला आपण काय शिकलो तर समभुज. समभुज म्हणजे काय? ज्याच्या तिन्ही बाजू समान असतात. आता समद्विभुज, द्वि, द्वि म्हणजे काय? दोन, म्हणजे ज्याची दोन्ही बाजू काय असतात? समान. समद्विभुज त्रिकोण. आता समद्विभुज त्रिकोण म्हणजे काय? ज्याच्या दोन्हीही बाजू समान असतात. आणि आता त्रिकोणाचा तिसरा प्रकार. म्हणजे विषमभुज. कोणता त्रिकोण आहे? विषमभुज. विषमभुज. विषमभुज म्हणजे काय? तर ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान नसतात, म्हणजे वेगवेगळ्या असतात. याचं माप समजा ही बाजू मोठी आहे ना, त्याचे 7 असेल, याचे 3 असेल, याचं 2 असेल, किंवा वेगवेगळी माप असतील, तर याला काय म्हणायचं? विषमभुज त्रिकोण. बाजू कोणतेही बाजू समान नसतात. आणि याचे वाचून आपण करू शकतो बघा, म्हणजे समान असणारी बाजू कोणती कोणती आहे, तर आपण याला ए बी सी टाकलं तर कोणत्या कोणत्या बाजू समान आहे, तर ए आणि ए बी आणि ए सी काय आहे? समान, म्हणजे सारखे आहेत. आणि इथं समभुज मध्ये बघा बरं, ए बी आणि सी जर आपण नाव टाकलं तर ए बी बरोबर बी सी बरोबर सी ए सी, म्हणजे या काय आहेत? तीनही बाजू काय आहेत? समान. म्हणून आपल्या त्रिकोणाचे किती बाजू पडतात, किती प्रकार पडतात? 3. कोणते कोणते? समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. आलं का लक्षात तुमच्या?